आज शुक्रवार पंधरा ऑगस्ट, तुम्हा सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज स्पेशल गोकुळाष्टमी पण आहे, त्यानिमित्त आज आपण वृक्ष लागवडीचा व्लॉग बनवत आहे. वृक्ष लागवडीमध्ये आपण आज खड्डे घेणार आहोत, मापं घेणार आहोत. नारळाचे जे हुंड्या होत्या त्या लागवडीचं काम चालू आहे आणि तसंच मधी नांगर टाकून झालेलं आहे. मापं घेऊन खड्डे करून आंब्याचे सुद्धा हुंड्या लागणार आहेत. त्याच्यामध्ये मुख्यतः हापूस, केशर, काही लिंबूची झाडं, अशा प्रकारे आज आपण वृक्ष लागवड स्पेशल ब्लॉग करत आहोत. वृक्ष लागवडीमध्ये माप, अंतर किती असावं, काय काय खत टाकावं आणि झाडं आपण कुठून आणली काय, ह्याची सगळी माहिती मी तुम्हाला सांगेलच. हे अशा प्रकारे आपण लागवड करताना त्याच्यामध्ये शेणखत हे एक प्रकारचं खत आहे, फर्टिरा, आणि अजून निंबोळी खत, हे असे तीन चार खत टाकून त्याची लागवड चालू आहे. हे अशा प्रकारे बारीक शेणखत आणलेले आहे हे. आणि इथं इथं सुद्धा आपल्याला आंबे लावायचे आहेत. हे तास काढून घेतोय म्हणजे आपल्याला खड्डे घ्यायला थोडं सोपं जाईल. आता इथं पण आंबे लावायचे आहेत, त्याच्यानंतर इथं पण हे तास काढणार आणि त्याच्यानंतर खड्डे घेणार. अशा प्रकारे हे आपण जे अंतर ठेवलं आहे एका नारळ आणि दुसऱ्या नारळाच्या मध्ये बारा बारा फुटाचं अंतर आहे, मग ते एका लाईनीमध्ये आपल्याला सोळा सोळा झाडं लागतील. इकडं आपलं पलीकडं तळं आहे, हा आंबा आहे. इथं ते फ्युचरमध्ये कागद टाकला की इकडनं पाणी येईल. इथं आंबा आहे, हा आवळा आहे, इथं आवळा आहे. आणि मग इथून पुढं हे असं आपण आता पाट बनवतो आहे. हे सरळ पाणी खाली शेवटपर्यंत निघेल आणि भविष्यामध्ये आपल्याला इथं ठिबक टाकायचे आहेत. आपली झाडं आलेली आहेत, इथं केशर उतरवलेत. हे केशर आपल्याला घराकडे न्यायचे, त्याच्यामुळे इथं ठेवलेत, परत वरती ठेवणार आहे. बाकी आता इथं अनलोडिंग चाललं आहे हापूसचं. इथं पस्तीस केशर, हे हापूस बाकीचे उतरवायचं काम चाललेलं आहे. खड्डे वगैरे सगळे घेऊन झालेले आहेत.
जय हरी मित्रांनो, मी श्रीनाथ सुभाष खिल्लारी. माझं बी एस सी ॲग्री दापोली विद्यापीठ अंतर्गत एका महाविद्यालयातून झालेलं आहे आणि मी गेली दहा वर्ष नर्सरीमध्ये आपल्या रोपं विकायचं काम करतोय. तर हे जे रोप बघताय तुम्ही, हा खालचा रूट स्टॉक आहे, हा गावठी बाट्याचा आहे. आपण दरवर्षी जवळपास गावठी बाटे गोळा करतो. म मागील वर्षी आपण पन्नास हजार गावठी बाटे गोळा केले ते. या वर्षी एक लाख बाटे गोळा करायचं नियोजन होतं, ते टार्गेट पूर्ण होऊन एक लाख जवळपास सत्तावीस अठ्ठावीस हजार बाटे गोळा झालेले आहेत आणि त्या- त्याच्यावर जो हा वरचा जो ग्राफ्टिंग स्टिक असते ही जी आपण करतो, ही ग्राफ्टिंग ही ग्राफ्टिंग स्टिक याची असते, आपल्या जुन्नरच्या भागातली असते, म्हणजे हापूस असो केशर असो त्याची असते. म्हणजे थोडक्यात आपला हा जो हापूस आहे हा शिवनेरी हापूस म्हणून आपण म्हणू शकतो याला. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे अं, दोंडकरवाडीत, सुभाष दोंडकर. तर यांनी माझ्याकडून गेली दोन हजार अठरा पासून, ही आता चौथी लागवड आहे त्यांची, दोन हजार अठरा पासून तर आजपर्यंत म्हणजे मागील वर्षापर्यंत दोन हजार चोवीस पर्यंत यांनी आठशे झाडे घेतलेली आहेत आणि त्यापैकी चारशे हापूस आणि चारशे केशर. या वर्षी जवळपास आपल्याकडून एक साडेचारशे हापूस घेतलाय आणि अं, दोनशे केशर घेतलेले आहेत आणि अं, बाकीच्या विविध प्रकारचे नारळ वगैरे असे घेतलेले आहेत. तर मला सांगायचं एवढंच आहे का बाबा, हे जे शेतकरी आहेत यांच्यात मला वेगळं काहीतरी जाणवलं. सगळेजण केशरची लागवड करतात आहेत आणि भरमसाठ केशर झालेलं आहे आणि या माणसाने फक्त एक चॉईस केली का बाबा आपल्याला जास्त हापूस लावायचा आणि शिवनेरी हापूसचं नाव जास्त करायचं, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद देतो.
Thanks.
शंभर टक्के खात्री देतो का बाबा भविष्यात शंभर टक्के शिवनेरी हापूसला अख्ख्या जगाच्या बाजारपेठेमध्ये डिमांड राहणार.
Shree Bhumika नर्सरीमधून जी रोपं आणल्यात आणि हे श्रीनाथनी जी मला गायडन्स आत्ता तुम्हाला सांगितलं आहे त्याप्रमाणे मी तुम्हाला कॉन्फिडन्स देतो. मी थोडा स्टडी केलेला आहे का मार्केटमध्ये ज्या हापूस आणि केशर, आता आपली हापूसची जवळजवळ टोटल हजार लागवड होईल आणि केशरची चारशे, ती काही वाढवायचा विचार करत नाही मी, पण तरी दोनशे मी ठेवल्यात व्हरायटीसाठी. आणि बाकीच्या पण वेगळ्या वेगळ्या जाती आहेत, बऱ्याचशा जाती आहेत, परंतु लावताना आता आपण हापूसकं थोडं वळलं पाहिजे. रानाचं वगैरे आपण त्या पुढच्या व्हिडिओत वगैरे बोलूया. पण मला एक सांगायचं म्हणजे हे पूर्ण सवंगडी आहेत आणि ही आपली आता चौथ्या टप्प्यातली लागवड आहे. आणि जवळजवळ आठ वर्ष आपण आता ही लागवड करतोय. पहिल्या लागवडीला आपले आंबे यायला लागलेत आणि ह्या ला सवंगडी पायर चौथ्या, पहिल्यापासून तर चौथ्यापर्यंत आहे. तुम्ही जरी त्याचे व्हिडिओ पाहिजे असेल तर मी तुम्हाला मागचे पण सेंड करू शकतो, तो काही एवढा इश्यू नाही आहे. त्यामुळे लागवडी होतात टोटल व्यवस्थित होते. आणि मी तुम्हाला खात्री देतो एकाही रोपाची कुठल्याच गोष्टी आजपर्यंत मला रोप फेल झाले असं कधीच नाही लागवडीत झाले. उगाच ट्रॅक्टरनी वगैरे एखादी दोन तुटली वगैरे तरच होते, नाही तर कधीच होत नाही. मला एकही रोप फेल जात नाही, एवढं कॉन्फिडन्स. आणि श्रीनाथ प्रत्येक वेळेस प्लॉटवर येऊन, मी असो नसो, मी मुंबईला असलो तरी प्लॉटवर येऊन तो चेक करतो, स्वतःचं माणसंसुद्धा डेव्हलप करून तो कटिंग वगैरे छाटणी वगैरे व्यवस्थित करतो. हे एक कॉन्फिडन्स. आणि प्रत्येक वेळेस मला सांगतो का हे औषधाची फवारणी करा, ते करा किंवा काय करा. आणि शक्यतो आम्ही टोटली रासायनिक करत नाही, आम्ही सेंद्रिय पद्धतीनेच त्याचं बऱ्यापैकी मार्गदर्शन असतं. आणि त्याचं गायडन्स मी आज शेतीवर येणारा माणूस किंवा एवढं त्यांनी रोपं देऊन त्याची जबाबदारी संपत नाही असं वाटतं, पण त्या रोपाची वाढ इतकी सुंदर झालेली असते ना का तो म्हणतो मला हे जास्त समाधान वाटतं. हे मलाही ऐकायला त्याच्याकडून ही गोष्ट मला चांगली वाटते का त्यांनीही मार्गदर्शन केलं आणि आपणही लक्ष दिलं. या दोन्ही गोष्टी इतका संगम चांगला झालेला आहे आमचा का बस रे बस, म्हणजे एवढं तर मी कॉन्फिडन्सली सांगतो. त्यामुळे तुम्ही भविष्यात ह्या गोष्टीवर अपो अप्रोच करू शकता किंवा लक्ष ठेवू शकता आणि तो तुम्हाला शंभर टक्के तो चांगलं देईल मार्गदर्शन, ह्याच्यातही काही शंका नाही. वाटल्यास आमच्या दोघांचे नंबर तुम्हाला मी सेंड करेल, तोही काही इश्यू नाही. आणि काय गायडन्स लागेल काही असेल पुढं भविष्यात तुम्हाला त्या मार्ग, कारण आता ही तरकारी शेती आपल्याला परवडू शकत नाही, ही गोष्ट पहिली. कारण कसं फ्लॉवर करा किंवा काही करा ते नाही होत. शे मनुष्यबळाचा प्रॉब्लेम आहे, परत तुमचं औषधांचे प्रॉब्लेम आहेत, रोगराईचे प्रॉब्लेम आहेत आणि मेन म्हणजे मशागत इतके कॉस्टली झालेले का शेती जर वाचवायची असेल तर या गोष्टींनी आपण आता थोडं थोडं वळायला पाहिजे.
फळ तसंच आपल्याकडे आता दोन तीन दिवसात म्हणजे बुकिंग चालूच आहे. तुम्हाला माहिती असेल सगळीकडे सध्या प्रत्येक माणसाच्या तोंडावर ते मियाझाकी मँगो जो आहे, जॅपनीज मँगो, तो जगातला सर्वात महागडा आंबा आहे. ती झाडं आपल्याकडे उपलब्ध झालेली आहेत. तर कुणाला लागत असतील त्याची ॲडव्हान्स बुकिंग करा आणि खालील दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.
ती आपल्याकडे पण बुकिंग केलेली आहे झाडं.
धन्यवाद.
आता ती एक ती, ती ह्याच लागवडीमध्ये ती पण मी एक दहा मागवलेत त्यांच्याकडनं, तर ती एक दोन दिवसात तो देईल. म्हणजे
ते अशा प्रकारे आपली लागवड चालू आहे. पिशव्या फाडायचं, पहिलंच शेणखत टाकून ठेवलेलं आहे आतमध्ये. हे या ठिकाणी आपल्याकडं बारीक आवळासुद्धा आपण आणलेला आहे. इथं काही आंब्याची झाडं उतरवली आहेत घराजवळ. तसंच हे पेरू आहेत, हे पेरू पाहुण्यांच्या इथं लावायचे आहेत. ह्याच्यामध्ये तीन शेवंते आहेत, एक रातराणी आहे, एक सोनचाफा आहे आणि एक सफेद चाफा आहे आणि स्टार फ्रूट आहे. एवढी छोटी झाडं आहेत पण ह्यांना फळं वगैरे लागतील. एक साधारण तीन महिन्यात, तीन ते चार महिन्यामध्ये याला फळं लागतील. एक आपल्या इथं लावायचं आणि एक पाहुण्यांच्या इथं लावायचं हे स्टार फ्रूट. आणि ही काही लिंबाची झाडं आहेत. भरपूर छोटा लिंबू आहे पण ह्यालासुद्धा लिंब म्हणजे फळं आलेली आहेत लिंबाची. तर ही अर्धी पाहुण्यांच्या इथं, अर्धी आपल्या इथं लावायची आहेत. आणि वरती पाहुण्यांच्या इथं एक म्हणजे ह्या हे जे भाग दिसतो हे पाहुण्यांचं आहे, त्यांच्या इथंसुद्धा आपण शेवगे लावलेत, दोन शेवग्याची झाडं लावून झाली आहेत, अंजीर लावून झालं आहे. परत त्यांनी ॲपलसुद्धा आणलेले आहेत, ॲपल लावून झाले, परत राजस्थानी बोर म्हणून असतं ते सुद्धा लावून झालेलं आहे. तर एकंदरीत लिंबू, स्टार फ्रूट, ॲपल, हे फुलांची झाडं, तसेच पेरू, आंबा, नारळ, बरीचशी लागवड झाडांची या तीन दिवसांमध्ये झालेली आहे. ती झाडं कुठून आणली, काय आणली, या सगळ्यांची माहितीसुद्धा मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगेलच. तर आपल्या भागात जाऊन लावून झालेली आहेत, पाहुण्यांच्या इथं काही लावायची चाललेली आहेत.
धीरजने जे कॉन्फिडन्स दिला त्याचा थोडासा मी पण
काय थांबा थांबा थांबा, हे कट करा. श्रीनाथ म्हणा.
ज्याप्रमाणे धीरजने सॉरी.
श्री हां.
चे झाड लावतोय आम्ही, त्यासाठी अजून खत टाकायचं बाकी आहे. दोन मिनिटांनी टाक. आम्ही वृक्षप्रेमी आहे. ज्या माणसांना चांगलं वाटत असेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.